हाय हॅलो नमस्कार, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज आपण गावरान वांग्याचं चमचमीत असं भरीत बनवणार आहोत, तर व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी मी घेतलेले आहे हे पाव किलो गावरान वांगे घेतलेले आहे. खूप काटाळ वांगे आहे आणि गावरान वांग्याचं भरीत हे टेस्टी लागतं, चविष्ट लागतं, त्यामुळं गावरान वांगेच घ्यायचे शक्यतो, कारण भरताचे वांगे पण असतात, पण गावरान वांगे मोठ्या साईजचे बघून घेतले तर भरीत खूप छान लागतं. तर ह्या अशा पद्धतीने आपण भरीत बनवणार आहोत आणि एकदम गावरान पद्धतीने बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी ह्या सर्व वांग्याला असं तेल लावून घेणार आहे, कारण आपल्याला वांगे ना गॅसवर भाजायचे ना चुलीत, चूल तर नाहीच आहे इकडं, पण आपल्याला हे वांगे तव्यावर भाजून घ्यायचे आहे आणि एवढे छान जसे गॅसवर भाजले जातात तसे तव्यावर भाजायचे. पण लवकर भाजण्यासाठी काय करायचं की त्याला असे आडवे क्रॅक उभे क्रॅक पाडून घ्यायचे चाकूना, जेणेकरून आतपर्यंत भाजल्या जाईल वांगे छान असे. तर ह्या असं सर्व वांग्याला असे चाकूच्या साहाय्याने त्याला थोड्या असं क्रॅक पाडून घ्यायचे आणि थोडं तेल जास्त लागतं याला, पण वांगे इतके छान भाजल्या जाते. आणि असे जाडबुडाच्या तव्यावर तेल जास्त टाकून हे वांगे असे ठेवून द्यायचे आणि गॅस हा फुल करायचा, जेणेकरून वांगे लवकर भाजले जातात. वांग्याला वेळ लागला तर आतून काळपटपणा येतो त्याला, कारण की आपण काप पाडून घेतलेले आहे आणि पाणी नसलं की काळसरपणा येतो, त्यामुळं वांगे खूप फास्ट गॅस करायचा, वांगे जेणेकरून चांगले भाजले जाईल. बघू शकता तुम्ही वांगे किती छान भाजले गेलेले आहे. आणि आता वरून मी परत तेल टाकायले त्याच्यात आणि असं चांगलं प्रेस करून घ्यायले त्याला. परत परत मंद आता गॅस कमी केला आणि कमी गॅसवर असे चांगले भाजून घ्यायचे आपल्या तेलामध्ये. वांगे तुम्हाला गॅसवर मुळीच भाजवायचे नाही, कारण बर्नर खराब होतो गॅसवर भाजल्यामुळं, किंवा तुमच्याकडे जाळी जरी असेल तर डायरेक्ट गॅसवरचं खाणं योग्य नाही, त्यामुळं तुम्ही तव्यावरच भाजा. लोखंडाचा असेल तर अतिउत्तम, नसेल तर हरकत नाही, पण एवढे छान भाजले जाते कारण आपण त्याच्या वरच्या सालीला तेल लावून घेतलं होतं आणि वरून असे थोडे आडवे उभे काप पाडून घेतले. आता वांगे तसेच ठेवू मंद आचेवर आणि आता आपण भरताचं बघू काय काय. मी त्यासाठी 2 कांदे कट करून घेतलेले आहे, कांद्याची पात घेतलेली आहे आणि खूप सारी कोथिंबीर, टोमॅटो, लसण आणि मटार. आता हे वांगे आपण काढून घेतले आणि वांगे आपल्याला आता त्यात काही असलं वगैरे आळी वगैरे तर असं बघता येतं, पूर्ण फोडून घ्यायचे, वरचा काळपट भाग पूर्ण काढून घ्यायचा आणि ह्या अशा पद्धतीने एक एक वांग बघून आपल्याला चांगलं निसून घ्यायचं. तुम्हाला जर वांग्याचे देठ काढून टाकायचे असेल तर काढून टाकू शकता, पण वांग्याच्या देठामुळं भरताला एक प्रकारची छान अशी चव येते, एकदम गावठी पद्धतीचं असं भरीत बनल्या जातं हे.
तर ह्या अशा पद्धतीने पूर्ण वांगे आपण असे बघून बघून हे करून घेतले, सगळे मॅश करून घेतले आणि देठ ॲज it is ठेवलेले आहे. बघू शकता आपले वांगे किती छान शिजले गेलेले आहे. तर आपण आता वांग्याचं भरीत करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये 2 चमचा तेल मोठे चमच्यानं ॲड केलेलं आहे आणि त्याच्यात 1 चमचा छोटी मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यात आपल्याला टाकायचे आहे जिरे. 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकायची आणि मोहरीला चांगला तडका बसू द्यायचा. आणि आता जिरे आपण टाकलेले आहे. आणि हे कांदे 2 मी कट करून घेतले होते, मोठे मोठे कांदे घेतले होते, कारण भरीत म्हणलं की कांदे जास्त मोठे घ्यायचे, कांद्यामुळं टेस्ट खूप छान येते भरताला. आणि हे जे मटारच्या दाणे घेतले होते ते पण त्याच्यातच ॲड करायचे, कारण एकदम मऊसूत शिजल्या गेले पाहिजे कांद्यासोबत. आणि कांदा हा लवकर ब्राउनिश कलर येण्यासाठी कधीही तुम्हाला कांदा लवकर तळून घेण्यासाठी त्याच्यात मीठ टाकायचं थोडं, त्यामुळं कांदा लवकर तळला जातो, कांद्याला कलर लवकर येतो. तर ह्या अशा पद्धतीने कांदा आपला थोडा आता ब्राउनिश कलर आला. आता टोमॅटो ॲड करू याच्यात आपण. 1 टोमॅटो घेतलेला आहे मोठं कट करून आणि कांद्याची पात घेतलेली आहे. भरताला कांद्याची पात असली की टेस्ट एक वेगळीच येते. आणि हे पण पूर्ण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. टोमॅटो आणि कांदा सर्व असं चांगलं मऊसूत शिजल्या गेलं पाहिजे. तर चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटांसाठी आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत, कारण की टोमॅटो चांगलं शिजल्या गेलं पाहिजे, नाहीतर भरतामध्ये कच्चर कच्चर लागू नये म्हणून 2 मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवलं, जेणेकरून टोमॅटोला एक मऊपणा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. परत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं, जेणेकरून हे चांगलं शिजल्या जाईल आणि जळणार पण नाही. आणि आता आपण याच्यात मसाले ॲड करणार आहोत. तर थोडं एका साईडनं हे सर्व लावून घ्यायचं आणि आपण याच्यात ह्या तेलामध्ये मसाले टाकणार आहोत. तर आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर, मी 2 चमचा लाल मिरची पावडर आणि थोडी हळद टाकलेली आहे. तर तुमच्याकडे तुम्हाला जर हिरव्या मिरचीत करायचं असेल तर तुम्ही करू शकता, हरकत नाही. तर ह्या अशा पद्धतीने हे सर्व मसाले परत ह्या मसाल्यासोबत चांगले एकजीव करून घ्यायचे. एवढं टेस्टी भरीत होतं. जर तुमच्याकडे दही असेल आणि तेव्हा टोमॅटो नाही टाकायचं आणि ह्या स्टेजला दही ॲड केलं तर भरीत खूप चविष्ट लागतं. दही असल्यावर भरीताला अजून दुप्पट चव येत असते.
पण माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मी एक टोमॅटो टाकलेला आहे मोठा. आणि याला चांगलं परतू परतू घ्यायचं आपल्याला परत. आणि आता आपण जे वांगे मॅश केले होते ते ॲज it is देठासकट त्याच्यात टाकायचे आहे. गावरान पद्धतीने भरीत केलं तर अशा पद्धतीनेच करतात, बिलकुल वांग्याचे देठं काढीत नाही आणि वांगे भरीत इतकं चविष्ट लागतं ते. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत कशासोबतही भरीत खायला खूप चवदार आणि चविष्ट लागतं. तर हे सर्व मसाले ह्या भरताला, ह्या वांग्याला चांगले मिक्स व्हावं म्हणून याला परत चांगलं एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने सगळं मिक्स केलं आणि थोडं दाण्याचा कूट टाकायचा त्याच्यात. तर ह्या अशा पद्धतीने दाण्याचा कूट मी टाकलेला आहे आणि भरीत एकदम झक्कास होतं असं ह्या पद्धतीने केलं तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा अशा पद्धतीने भरीत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब जरूर करा. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत खूप सारी अशी कट करून घेतलेली बारीक कोथिंबीर. कोथिंबीरमुळं चव अजून जास्त वाढते. तर हे बघा आपलं किती छान असं झक्कास असं वांग्याचं भरीत करून तयार झालेलं आहे. तुम्ही हे भरीत बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम छान लागतं. तर अशा पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत नक्कीच घरच्या घरी करून बघा.